सूर्य किरण न पडे दृष्टी, तो मृग जळाचा पुरदाटी, सो सो स्वरूपी विन्मुख होती शेवटी, भरत दाटी तमाची.
प्रत्यक्षात नाथ महाराज सांगाले माणसाच्या जीवनाची अवस्था कशी आहे आणि या अवस्थेचा जर विचार केला, समोर सूर्य दिसत नाही तर अंधाराची दाटी दिसते. बर, हे कशामुळे दिसते? कारण हे मला तर वाटायला आजचा अध्याय सगळ्या अध्यात्मच आहे, याच्यामध्ये काही विशेष म्हणजे कथा भाग नाहीच आहे का नाही? बर, हे अंधार कसा दिसतो? मृगजळासारखा. मृगजळ म्हणजे लांबून उन्हानं झळाया पाण्यासारख्या दिसतात. हरणाला वाटतं लय पाणी आहे, ते पळत पळत किती बी पळालं तरी त्या झळाया संपत नाही आणि पाणी प्यायला मिळत नाही. आणि मग ही आपली अवस्था तशीच आहे बाबा. प्रपंचामध्ये आपण कितीतरी खटपटे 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 करतो आणि खटपटे करता करता हातात काठी येते, काठी. आणि मग काठी आल्यावर कुठंतरी ओलेसाक उजाड पडतो डोसकीमध्ये, लय मोठा नाही ओलेसाक. आणि ओलेसाक उजाड पडल्यावर तरी माणसाला वाटतं पण आता काय उपयोग आहे पुन्हा त्याचा, हा वेळ निघून गेले ना. हा, मग हे तसली माया, ही मायाची अवस्था आहे. हे मायामध्ये गुंतलेला माणूस हे अशा प्रकारचा होत असतो.
तेवी रावणाचे कपट तमे जाना, शन एक मैले हिरंगन, पडता विवेकार विकिरण, उडाले पूर्ण अभ्यास होतमा.
बघा, ह्या रावणाची अवस्था तशी झाली, तशी झाली. जसं सूर्याचा किरण पडल्यानंतर अंधार पळून जातो, अंधार पळून जातो, अंधार राहत नाही. मग ह्या रावणाची अवस्था तशी झाली, पण ते वेळ निघून गेले ना. आता वेळ निघून गेल्यावर पुन्हा त्याचा काय उपयोग होईल? हे अशा प्रकारचा रावण त्या ठिकाणी विचार करू लागला.
गेले एका ज्ञान उखा देखू उजळली.
आणि मग हे अज्ञान पण त्या ठिकाणी निघून गेलं, निघून गेलं. आणि अज्ञान पण निघून गेल्यानंतर हे ज्ञान प्राप्त झालं, हे खरं या. पण वेळ निघून गेली ना, काहीच राहिलं नव्हतं ना, सैन्य राहिलं नव्हतं, काही राहिलं नव्हतं. आणि रावणाला ते ज्ञान पुन्हा प्राप्त झालं. अशा प्रकारची अवस्था रावणाची झाली.
बोध कार्याचे करणे देख भ्रम उडाला निशख, साधा झाले सावे वेक अपूर्वानिक पुढे झाले.
मग हे रावण त्या ठिकाणी सावध झाला, जागा झाला, विचार मनामध्ये आला, विचार मनामध्ये समोर विचार पुढे आला. पण असा विचार पुढे आल्याच्या नंतर हे रावण पुढे काय पाहू लागला?
विज्ञानमय पोषण केवितमाचे आवरण, भेदिताचे हिरंगण पुढील लाई जाना भेदिले.
मग आता या रावणाची अवस्था अशी झाली का मागून काय केलं ते बी कळाना, आता पुढे काय करावं ते बी कळाना. कारण मागून काय केलंय जे जर कळालं असतं तर पुढे काय करायचं ते कळालं असतं. आता इथं बुडत जर कळालं नाही आणि वाटतं शेंडा सरळ असावा. शेंडा कसा सरळ असेल? होईल का शेंडा सरळ? होणार नाही. हे तशा प्रकारची अवस्था रावणाची या ठिकाणी झाली.
नाम बळे आसन साहस करिता विवेक सावकाश, झाला तमाचाही नाश स्वप्रकाश निजगती.
नाथ महाराज आपल्याला या ठिकाणी पुन्हा सांगायलेत, कसं सांगायलेत, जर आपण नामावर भरोसा ठेवून, नाम हे बलवान आहे, पण या बलवान नामावर भरोसा ठेवून जर आपण कार्य केलं ना तर कार्य वायाला जात नाही. आणि नाम बलवान आहे पण याच्यावर भरोसा ठेवला नाही तर त्याचा काय उपयोग आहे? त्याचा काहीच उपयोग नाही. हे अशा प्रकारचा सांगू लागले.
विवेकाचे निज नेटी निज करण्यासी त्रिपुटी उडोनी गेला उठा उठी, जे रवी दृष्टी मृग जळा उकली ओवी. विवेकाचे निज नेटी निज करण्यासी उडोनी गेला उठा उठी, जेवी रवी दृष्टी मृग जळ. दादा बिघडायली का ओवी?
ओवीच जमाना, ओवीच जमाना.
कस काय झालं की?
ववीच जमाना.
ती ओवी सोडून देऊ का ती ओवी?
थांबा महाराज, ते ओवी सांगा त्यांना.
ती ओवी सुधरा ना मला ना. हे बघा ना, ही कशी ओवी. विवेकाचे निज नेटी निज करणे निज नेटी निज करणेशी हे त्रिपुटी कशी ओवी बघा ना. हं जे विरवी दृष्टी मृगजळ ओवीच तुटना ना.
तुकडा पाडा
इथंच निज नेटी इथं का?
तुकडा पाडा. हा, आणि इथून पुढचं
तेच ना मग तुटच ना ना.
बरोबर आहे, त्यांनी ते हे टाकलं नाही तिथं.
तुटच ना ना तिथं.
अरे पण त्याचा मला अर्थ लावता येणार नाही.
हा हा. विवेकाचे निज नेटी निज कारणे शे त्रिपुटी उडोनी गेला उठा उठी जे रवी दृष्टी मृगजळा.
जर विचार केला विचार आणि त्या तशा प्रकारचा माणसानं कुठल्याही गोष्टीचा जर विचार केला आणि विचारानं केलेली गोष्ट हे कडीला जाते, पण हा विचारानं केलेली गोष्ट कडीला जात नाही. आणि मग त्या माणसाची अवस्था कशी होते? बिगर विचारानं केलेली गोष्ट मृगजळासारखी, मृगजळासारखी हे त्याची अवस्था तशी होते. हे अशा प्रकारचं नाथ महाराज आपल्याला पुन्हा सांगू लागले.
द्रष्ट द्रश्य दर्शन जाता श्रेय निज ज्ञान करता कार्य आणि कारण याचे भान उडाले.
जर विचारानं त्या ठिकाणी माणूस गेला तर द्रष्टा, दृश्य आणि दर्शन, कारण ही जी त्रिपुटी आहे समोर, आणि मग हे त्रिपुटी जर त्या ठिकाणी निघून गेली तर त्रिपुटी वेगळा आणि सहस्त्रदळी उगवला सूर्य जायचा. मग आणि या त्रिपुटीमध्ये जर समजा अडकला तर त्याला ते त्रिपुटी पार करायला पुन्हा लई वेळ लागतो. म्हणून ही त्रिपुटी साधे ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी असणार माणसानं पार करावी. आणि त्रिपुटी जर पार केली तर मग तो अडकतच नाही ना, मृगजळ त्याला दिसतच नाही. हे अशा प्रकारे त्या साधकाची अवस्था असते.
भोग भोगे भोगता याचे वचन वदता ध्येय ध्यान आणि धाता.
भाव सर्वता त्रिपुटीचा.
मग या त्रिपुटीचा असणारा हे सगळा भाग आहे. पण आपल्याला काय करायचंय, काय पाहिजे, काय आणायचंय, या सगळ्या भोगाच्या जर गोष्टी आपण केल्या तर काय हाताला लागतं का? काही हाताला लागत नाही.
बोध कार्याचा उदय झाला, स्वप्रकाशी त्रिभुवना, संग्रह झाले आनंद घन, वानर गण सुखरूप.
काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी त्या वानर गणाले कळाल्या आणि वानर गणाले कळाल्या म्हणून हे वानर त्या ठिकाणी आनंदित झाले.
आनंदमय झाली वृत्ती, विसरले ते भ्रमस्मृती, निघाले होते रावणा घाती, तेही स्थिती विसरले.
मग ह्या वानराची अवस्थाच कशी झाली? हे वानर रावणाचा घात करण्याकरता निघालेले होते, पण हे जेव्हा सगळं त्यांना त्रिपुटीच कळाली, हे वानर कुठं चाललेत हेच त्यांना कळालं नाही, विसरून गेले राव त्या रावणाकडे आपण चाललो, ही अशी अवस्था त्या ठिकाणी वानराची झालेली होती.
विसरले कार्य कारण, विसरले वैरी रावणा, विसरले रघुनंदना, वानरपणा विसरले.
कशी अवस्था झाली त्या भक्ताची? आपण कोणत्या कार्याला चाललो ते बी विसरून गेले, रावण बी विसरून गेले आणि रामाला सुद्धा विसरले. काय ज्ञानाची आणि नामस्मरणाची महती हे अशा प्रकारची अवस्था या वानराची त्या ठिकाणी झालेली होती.
निज कार्य लागी जाना, रावणाती विचक्षणा, रचिले आनंद रवरण, होम निर्वघन साधावया.
आता हे रावण स्वतःच कार्य करण्यामध्ये लय मोठा हुशार होता, लय हुशार, आणि स्वतःच काम कसं करून घ्यावा हे फक्त रावणाला माहित होतं. मग ते लोकाला किती त्रास हो का तिकडे लोकांचं काय हो जा, फक्त आपलं आपलं भरावं नाही का? आणि मग नुसतं आपलंच भरायचं म्हणल्यावर ते तर काही काटे बी जमा होते ना मध्ये, मग काटे बी काय जातील का नाही आपल्या पोटामध्ये? त्याच्यामुळं माणसाने एकच विचार करावा, अगोदर लोकांचं चांगलं, आपल्या हातानं अगोदर लोकांचं चांगलं आणि त्याच्या पाठीमाग पुन्हा आपलं चांगलं व्हावं. रामायणाचं तत्व आहे हे. हे अशा प्रकारचं नाथ महाराज आपल्याला पुन्हा पुन्हा सांगू लागले.
परिते नव्हे अखंड भेद केले खंड विखंड, विषय कारणे उदंड अति प्रचंड विस्तार.
आता या मायेचा विस्तार कसा आहे? एक तर हे मायाच्या बाहेर जर आपल्याला निघायचं असेल तर तिथं भेदाभेद नाही करावं लागते ते, आणि भेदाभेद नाही केले तरच मायेच्या बाहेर माणूस निघतो. आणि भेदाभेद केले की माणूस पुन्हा तिथंच अडकला आणि पुन्हा पुन्हा तिथंच चक्र मारायला. हे अशा प्रकारची अवस्था त्या साधकाची असते.
जे जे रशी जो जो भरे ते तेनी मागे न सरे, रावणे मोहिले वानरे सुखद गारे डुलतो.
आणि अशा प्रकारे या रावणानं या सगळ्या वानराला त्या मायेमध्ये अडकून टाकलं. आणि मग विचार केला, अडकले का नाही म्हणलं सगळे आता त्याच्यामध्ये आनंदानं डोलायला लागला. हे अशा प्रकारे रावणाची अवस्था या ठिकाणी झालेली होती.
सरळ रसाचे निज सार ब्रह्मरस परिकार, विवेक पावले वानर गुरुकृपा सारजनी निज बळे.
या वानराची अवस्था कशी झाली आणि माणसाची अवस्था कशी असावी? मी तू पण जाऊ दे आणि एकच घोंगडे पांघर भरे, बस. एवढा जर विचार केला ना तर मग माणूस कसल्याच संकटात सापडत नाही. अहो वैरी सुद्धा पाया पडतो त्यावेळेस. एक थोडकाच अनुभव सांगतो तुम्हाला, जास्त सांगत नाही. आमच्या धारेश्वर मंदिरामध्ये एक वीस पंचवीस माणसांनी ठरवलं की आपल्याला गुरु करायचा आहे. आता मी नवीन परमार्थाला लागलो होतो, मला काही त्याची कल्पना नव्हती त्यावेळेस. मग ते काही माणसं म्हणले दगडूला बी आपल्या सोबत घ्या ना. मग आता ते सगळ्यांनी सांगितलं, ते गुरु करायचा ठरला. पण हे तुमच्यासारखा एक माणूस माझ्याकडे आला आणि ते मला म्हणला, कुरोडे तुम्ही ते गुरु करू नका बरं का. मी म्हणलं का? म्हणले ते गुरु जाणताया, मग तुम्हाला म्हशी उडवायच्या शिकायचं का म्हणले, कोणाच्या गाई उडवायच्या शिकायचं का म्हणले? बरे मला नगर रे बाबा ते. मग म्या नग म्हणलं का बरेचसे लोक त्यांचा गुरु करायला तयार झाले. आणि मी त्यावेळेस उघड नेटकं कीर्तनाचा अभ्यास सुरू केलेला होता आणि कीर्तन करायला लागलो. तर एकादशीच्या दिवशी त्या लोकांनी मला बुक्का देऊन पाठवलं. आता मी म्हणलं मला बुक्का द्यायची काय गरज आहे? हा नाही नाही म्हणले आज तुमचं कीर्तनच ठेवलंय. पण त्यांना काय करायचं होतं, मला मारायचं होतं आणि पुन्हा मी कधी मंदिरात नाही आलं पाहिजे. म्हणजे ह्यांचं ठरलेलं होतं. पण तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजताच माझ्या घरी आलात आणि मला म्हणलं की महाराज असं असं ठरलंय आणि तुम्ही काही जाऊ नका. म्हणलं ठीक. मग ते आमचं आपलं ठरलं सगळं. मग त्यांचा ते गुरु करायचा ठरला, गुरु केला. आणि ते गुरु एक दिवशी म्हणला मी तुम्हाला देव दाखवतो, चला माझ्या संगत. मग हो रात्रीचे बारा वाजले आणि ते गेले शिष्याला घेऊन एका विहिरीच्या भरेवर बसले. आणि मी आपलं लांबून त्यांच्या मागच काळी लुंगी अंगावर पांघरलेलं, शर्ट काढलेलं, आपल्याला ओळखू येऊ नये हे देव कसा दाखवते म्हणून ते गेले बसले. मी आपल्या इकडेच लांब बाजूला बसलो. मग ते सगळा गुरु म्हणला सगळेजण आपले आपले डोळे चोळा, असे डोळे चोळा का म्हणले पाणी येऊस तर. त्या लोकांनी सगळ्यांनी डोळे चोळले पाणी येऊस तर. हा आता म्हणले वरी बघा. आता वरी बघायला लागले तर आता ते डोळे चमकायले ना चोळल्यामुळं. हा म्हणले काय दिसलं? म्हणले त्या चांदण्या चमकायले दिसले. हा ते दिसलं का म्हणले तुम्हाला? हा त्या तर म्हणले देवाच्या पालख्या, त्या देवाच्या पालख्या आहेत का ते? हा आणि देव एवढा सोपा आहे का? हा हा म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव काय बाजारातला भाजीपाला आहे का? हा अहो योग्याच्या ध्याने ध्याता ना तुळशी, ज्यांनी कोट्यावधी वर्ष त्याची तपस्या केली लवकर त्याच्या ध्यानामध्ये आला नाही आणि डोळे चोळल्यावर तुमच्या ध्यानात येतो का? मग त्यांचं ते बरेच दिवस झाले आणि त्या शिष्य शिष्याचेच भांडणं लागले. आणि बाजारामध्ये शुक्रवारचा असा बाजार भरलेला, मी आपलं बाजारात आलो आणि पटापटा दोघं तिघ जण तिथं माझ्या बाजारातच पाया पडायले. आणि मी म्हणलं कशामुळे माझ्या पाया पडायला लागला? म्हणले महाराज तुम्ही नाही आलात तेच बरं झालं हो, नाहीतर आम्ही तुम्हाला मारित होतो.
काय करावं? हे अज्ञानपणाचं लक्षण. आणि मग हे असं अज्ञानपणामध्ये राहिलेले माणसं वैरीच होते ना त्या अगोदर माझे, पण का पडले माझ बाजारामध्ये पाया पडले का नाही? तशा प्रकारची अवस्था या ठिकाणी या वानराची झालेली होती.
त्याही माझी अतिकार्य जाना बैसला से रावणा, तेने साधुनी विधान करी हवन अतियज्ञ.
त्यावेळेस त्या रावणानं काय केलं, असलं विधान साधलं, हे कार्य केलं, मायावी अस्त्र टाकून वानर शांत केले आणि त्या हवन करीत बसला होता, हवन करीत बसला होता आणि त्या हवनामध्ये हे हे प्रकारची अवस्था हे त्या ठिकाणी असणार चाललेली होती.
चला पुढील वाचक मंगलताई गोरे, वाचक मंगलताई गोरे, सुचे महादेव कागणे.
चला या.
पटकन उठायचं नाव घेतलं. चला महादेव कागणे, चला चला, पुन्हा नाव घेतल्या जाणार नाही. आमच्या मनावर एक कोलाकोली करू नका.